माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी आपल्या स्थानिक विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून 462 गावांमध्ये सभामंडप असेल, शाळा खोल्या असतील, स्मशानभूमीसाठी असेल, असा विविध प्रकारचा निधी हा दिलेला आहे. तसेच 321 ठिकाणी त्यांनी हायमॅक्स बसवलेले आहे. त्याचप्रमाणे 339 शाळांमध्ये संगणक देण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल तर ते भाऊसाहेब वाकचौरे साहेबांनी केलेलं आहे. तसेच 1 लाख विद्यार्थ्यांना, लक्षात घ्या, 1 लाख विद्यार्थ्यांना त्यांनी त्यामध्ये 177 माध्यमिक शाळा आहेत, ज्या 8वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक करिअर संदर्भात मार्गदर्शन शिबिरं घेतलेली आहेत. तसेच युवकांच्या समग्र विकासासाठी त्यांनी 2013 साली राष्ट्रीय युवा आयोग हे विधेयक मांडलेलं आहे. खासदार कशासाठी असावा, खासदारांनी काय करावं हे जर समजून घ्यायचं असेल तर ते या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की विधेयक मांडता आली पाहिजेत संसदेमध्ये. आपले मुद्दे, आपल्याला पडलेले प्रश्न हे या ठिकाणी आपल्या भागाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले पाहिजेत. म्हणून युवकांचा जो महत्त्वाचा प्रश्न जो होता तो त्या ठिकाणी विधेयक ते जे आहे ते त्या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे. म्हणूनच आता आपलं ठरलंय, औंधा फक्त भाऊसाहेब वाकचौरेच.